कुठला आहे? कालावाला तुमचा आहे काय? तांबडा तुमचा आहे? बापरे मस्त. ह्याची ह्या वर्षी झोंबी वगैरे झाली कुठं? पण बैल बघा मित्रांनो, एक नंबर सॉलिड बैल आहे आणि खतरनाक एकदम. असा बैल तुम्हाला ना मागच्या ह्याच्यामध्ये ना सुलतान म्हणून बैल होता, सुलतान. याचं नाव काय हो? हा. आणि हा पण बैल बघा मित्रांनो, हा बैल भारी आहे, शिंगा वगैरे एक नंबर आहे. आता टोन्सूरची एवढीच जोर आहे त्या. तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर व्हिडिओचा थंबनेल कदाचित तुम्हाला झुंजीचा बघायला भेटला तर भेटेल, कारण का शक्यतो टाकणार नाही मी. परंतु काय झालं की मसल्यावरून मी थोडं काम होतं माझं, तर गाडी घेऊन गेलो होतो मी. रस्त्यामध्ये येताना मला ना बैलांची झुंज होताना दिसली आणि मग थोडासा मी काय केला, गाडी थांबून गेलो तिकडे बघायला. तोपर्यंत तिसऱ्या बैलांनी झुंजीमध्ये इंटर केली आणि झुंज काय होऊन दिली नाही. पण बैल दाखवला मित्रांनो, चंद्र्या नावाचा बैल आहे, टोन्सूरचे आनंद नागती म्हणून आहेत. तसं आपला गाव परिचयच आहे, पण मी त्या गावात कधी नाही, म्हणजे जास्त जात नाही, आपलं काही जाणं येणं होत नाही. तर आता आलो आहे, तर तो आपला बैल सहजच बघायला भेटला. माझ्यासाठी नवीन आहे बैल मित्रांनो. आणि ह्या साईडला किंग वगैरे येतो, पण किंग आलाय नाही बोलतो, इकडे येत नाही बोलतो, सध्या तिकडे नदीच्या तिकडेच चालू होतो. तर बैल बघा कसला भारी बघायला भेटला. तर नक्की कंटिन्यू बघा ही व्हिडिओ, मस्त भारी बैल आहे. आपल्याला अशी बैल बघायला भेटत नाही, तर कुठे आधीमध्ये भेटले तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण बघा मित्रांनो व्हिडिओ. तर मित्रांनो आपण आता टोन्सूरच्या ठिकाणी आपण आलो आहे. नाही बघा, अरे बाप लगेचच सुटली. खरं तर दुसरा बैल मध्ये आला, पण बैल दाखवतो तुम्हाला, इतका भारी आहे. खरं तर झुंजीसाठी थांबलो नव्हतो, थांबलो होतो तो आपण ह्याच्यासाठी, गुरं दाखवण्यासाठी. तुमचा कुठला आहे? कालावाला तुमचा आहे काय? तांबडा तुमचा आहे? बापरे मस्त. ह्याची ह्या वर्षी झोंबी वगैरे झाली कुठं? कुणापैकी हा बैल आहे? अच्छा, आनंद नागती. तर मित्रांनो टोन्सूरचे आनंद नागती आहेत. खरं तर मी त्यांना नाही बघितलं विचार कधी, पण बैल बघा काय अप्रतिम भेंडी बैल आहे. खरं तर झुंज वगैरे हा विषय नव्हता आपला, पण बैल बघा मित्रांनो, एक नंबर सॉलिड बैल आहे आणि खतरनाक एकदम. असा बैल तुम्हाला ना मागच्या ह्याच्यामध्ये ना सुलतान म्हणून बैल होता, सुलतान. इतका अप्रतिम बैल होता तो पण बैल, म्हणजे जाग्यावरती मेहनत होती त्या बैलाची आणि ह्या बैलाची पण मेहनत होती. म्हणजे आता मला माहीत नाही हा बैल, पण ज्याप्रमाणे बैल तयार आहे ना तुम्ही बघू शकता की, आणि तिकडचा बैल पण तयार आहे, पण त्याला झुंज वगैरे सध्या काय तो लहान आहे, म्हणजे बैल पण तो मस्त आहे मित्रांनो, बैल दाखवण्यासारखे तो पण. पण हा बैल बघा खूप दिवसानंतर, म्हणजे आपल्याकडं असा बैल मोरा तयार आहे, पण मोऱ्याच्या नंतर हा बैल बघा मित्रांनो, सॉलिड बैल तयार आहे.
हो का? याचं नाव काय हो? हा चंद्र्या. तर बघा मित्रांनो, चंद्र्या नावाचा बैल आहे. इथे अप्रतिम बैल आहे, बापरे मस्त. या वर्षी तयार आहे काय? ह्या वर्षी तयार काय गेल्या वर्षी होता? ह्या वर्षीत ना? मालक चांगली मेहनत करतायत म्हणजे. वा वा वा, मस्त बैल मित्रांनो. बैल बघा एकदम रगील आहे, रगील. आपल्यासाठी नवीन आहे खरं तर, मी घाबरतोय थोडा. बैल बघा मित्रांनो, बैलाचे ठेवण वगैरे समोरून बघण्याची काय मजाच वेगळी आहे. मला तिकडून जाऊन दाखवतो जरा. आणि हा पण बैल बघा मित्रांनो, हा बैल भारी आहे, शिंगा वगैरे एक नंबर आहेत आणि चांगला पाडा तयार आहे. नांगरकीला वापरलाय ना तो बैल? मस्त बैल आहे, चांगली मेहनत केली आहे.
2 वर्ष झाली.
हो ना?
हा, 2 वर्षापासून धरता.
नाही नाही, मस्त मेहनत केली आहे. तर आणखी एकदा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो जरा. बैल काय वितरलाय, झुंजी मुलं, वेट करा थोडासा. तर ह्या व्हिडिओमध्ये झुंज वगैरे दाखवण्याचा आपला प्रयत्न नव्हता. जरी झुंज झाली असती चांगली तर आपल्या ChetanAgri चॅनलवरती नक्कीच दाखवली असती. परंतु बैल बघा एक नंबर, मजा आली बैल बघताना. आता टोनसूरची एवढीच ढोरं आहेत काय? आपल्या ह्याची निलेश नागतीची पण ढोरं,
नाही,
पण ते निलेशची ढोरं आलीच नाही काय? निलेश नागती
नाही, त्याची तिकडे खाली घेतला.
खाली गेलीत ना? हा हा. तर तो बघा, तो बैल तिकडे चालला मित्रांनो. हे बघा, जरा झूम करून दाखवतोय. मस्त बैल होता तो पण. कदाचित थोडीशी झुंज चांगली झाली असती यांची, बघायला भेटली असते आपल्याला. कारण पण हा एक बैल मध्ये आला ना लागीला, तर हाच प्रॉब्लेम आहे मित्रांनो. जेव्हा लागीला बैल येतो ना तेव्हा समोरचा बैल किती पण मजबूत असला ना तरी तो थांबू शकत नाही त्याच्यासमोर. त्यामुळे आपण सर्व शेतकरी बैल मालकांना हाच एक हे करत असतो, संदेश देत असतो की तुमच्या बैलांची झुंज आहे ना तुम्ही एका चांगल्या ठिकाणी लावत जा. कारण का अशा अडचणीत नंतरला मग 2-2 3-3 बैल मिळून मारतात ना तेव्हा बेकार मारतात. आणि बघा काही वासरं वगैरे खूप गुरं आहेत तरी पण, आणि ह्यांना चरायला एवढीच जागा आहे. कारण काय पुढे वरती जंगल आहे पण लय खूप लांब आहे ना. जंगल तुम्हाला लय लांब आहे ना, वाघेश्वरवरती ना? हा, वाघेश्वरवरती मित्रांनो लय पाठीमाग आहे ते, म्हणजे खूप पाठीमाग आहे. तर हा बैल आपल्याला तुम्हाला दाखवायचा होता. बघा मस्त बैल आहे. एक झुंज पण चांगली भेटली असते बघायला आपल्याला, पण बॅड लक. खरं तर झुंज बघूनच मी पण थांबलो होतो. पण बघा मस्त चंद्र्या, अप्रतिम बैल आहे. तर अशी बैल तयार करायला पाहिजे मित्रांनो. आणि ह्या बैलाची झुंज जर यांनी घेतली ना तर एक नंबर घेईल, कारण का ह्यांच्या शिंगाची ठेवण बघा. हा
काली बैलाचा पण तारा फोटो.
कुठल्या काल्याचा? हा हा वाला ना, हा तो तर दाखवतोय, पण सध्या हा काय तेजीमध्ये आहे ना. <laughs>
बारका आहे ना, कुवार नाही.
कुवार ना आता. हा ह्याची आता ह्याची क्रेज आहे. आता ह्याला दाखवायला लागेल तेव्हा पोरी पटतील ना त्याला. <laughs> आता म्हाताऱ्यांनी पटून झालाय सगळा. तर बघा मित्रांनो, मस्त बैल आहे, भारी चंद्रिया. आणि ह्याची जी शिंगांची ठेवण आहे ना मित्रांनो, बघा पाठीमागं बरोबर त्याच्या गर्द्याला म्हणजे हे करून आहे. आणि अशा बैलामुळे काय होतं माहिती आहे का, अशा शिंगामुळं की समोरच्या बैलाला किती पण जरी पॉवरफुल शिंग असली ना तरी ती मारता येत नाही आणि कमी लागतात. तरी पण ह्याला एक शिंग लागलाय बघा तिकडे, पण चांगली झुंज घेत असणार बघा नक्की. बैलाचा हे बघा रुतबा एक नंबर. छोटीशी व्हिडिओ बनायला भेटली पण भारी वाटलं, कारण का सध्या गुरं कुठं बघायला भेटत नाही आणि भेटायला भेटले तर बनोटी दामाजी माली, दामाजी माली. तर मित्रांनो माझी ओळख म्हणजे काय, माझ्या वडिलांची ओळख, कारण का माझ्या वडिलांना दामाजी मालींना सर्वच ओळखतात आपल्या तालुक्यामध्ये, माझे भरपूर ठिकाणी ओळखतात. मी बोललो ना मी चेतन माली म्हणून मला कोण ओळखणार नाही, डायरेक्ट दामाजी माली बोलतील. ओळखताय ना दामाजी माला ना?
रसिक आहे ना आमची सुना.
हा रसिका तुमची सूनच आहे, बरोबर, आमची भाचीच आहे ती. तर बघा हा बैल एक बघायला भेटला आपल्याला. तर काला बैल
सर्वांची बायको तुम्हाला हा?
नाही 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 नाही, अगरवाडची मोठ्याला आहे, मी माझी गावातलीच आहे. तर अशा प्रकारे इथं मी व्हिडिओ संपवतोय मित्रांनो. छोटासा आपला बैल दाखवायचा होता. आणि तो हा वरवडण्याचा बैल येतो, तो येत नाही का इकडं? लालो का बैल का किंग? किंग तिकडेच असतं काय?
तिकडेच असतं.
तर आपल्याला किंगला पण बघायला जायचं होतं मित्रांनो, पण तो काय बैल बघायला भेटला नाही. तर फायनली बघूया. तर हे बघा इथंच तुम्हाला ही व्हिडिओ संपवत आहे. आणि आपल्याला मसलेला गेलो होतो, तर येताना आपल्याला ही बैलं बघायला भेटली म्हणून थांबलो. खरं तर झुंज होणार होती मस्त एकदम, पण तिसऱ्या बैलाने जाऊन ती झुंजीची पूर्ण वाट लावून टाकली. कदाचित ती झुंज झाली असती तर तुम्हाला ChetanAgri चॅनलवरती नक्की बघायला भेटली असती, पण बॅड लक तुमचा आणि माझा पण, थोडीशी पलताना झलक आहे. तर ठीक आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. काळजी घ्या स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.